सगळं शिवाजी मराठा हायस्कूल, बाबूराव जगतापांची शाळा त्यांनी स्थापन केली होती.
बर. हं.
आणि आमचे त्यावेळचे समवयस्क म्हणजे बाबा आढाव, भाई वैद्य, त्यानंतर शिवाजी जवळकर म्हणजे दिनकरराव जवळकरांची चिरंजीव, मधुकर नीरफराके, ही सगळी मंडळी त्यावेळेला शाळेत होती.
बर.
आता आमचे शिक्षक सांगितले ते आश्चर्य वाटेल राम तुला, उत्तमराव पाटील
नाही, सांगा ना, सांगा. म्हणजे पुढे जे भाजपचे.
खासदार झाले ते, त्यानंतर कृष्णराव धुळप, शांताबाई शेळके <laughs> मला मराठीच्या शिक्षिका होत्या, त्यानंतर मानकर नावाचे एक ग्रस्त होते.
हो हो हो. वा. शांताबाई तुम्हाला. बर.
तर ही सगळी मंडळी होती.
आणि बाबूराव जगताप.
बाबूराव जगताप, त्यानंतर मारुतराव कारले, की ज्यांची गणिताची पुस्तकं होती.
हो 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 हो.
हा मला आठवते चांगलं अगदी की वर्गामधला जो सगळ्यात ढ विद्यार्थी, तर असे विद्यार्थी संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर पुन्हा एक तास ही मंडळी थांबवायची आणि कसली फी न घेता तासभर ती आम्हाला कुठल्या कुठल्या विषयामध्ये कच्चा आहे त्या शिक्षण मिळायचं.
हे हिरून. पण तुम्ही शाळेतले अगदी पहिल्या बाकावरचे विद्यार्थी होता का मधल्या का अगदी?
<laughs> नाही, अगदी शेवटच्या बाकावरचा विद्यार्थी, ढ विद्यार्थी.
का हो?
मला मराठीच्या दुसऱ्या कुठल्याही विषयामध्ये रसच वाटत नव्हता, काय काय काही नाही.
म्हणजे गणित, शास्त्र, हा
अगदी मला मराठी मात्र मी नवं पुस्तक आणलं रे आणलं की ते मी साधारण 15 दिवसाच्या आत संपवून टाकत होते वाचून. आणि शांताबाईसारख्या शिक्षिका मिळाल्या. कधीकधी एखादे शिक्षक विषयाचे कुठल्याही जर गैरहजर असतील तर ऑफ तास, तर त्या शांताबाई हमखास ऑफ तासाला यायच्या.
ऑफ तास. बर.
आणि मी एखादी फ्रेंच कथा, एखादी इंग्रजी कथा, एखादी चित्रपटाची कथा असं ते आम्हाला सांगायचे. आणि त्यानंतर भयानक गोडी लागली त्या गोष्टीची. मग शांताबाई आम्हाला सांगायचे, हे वाचा रे, हा सिनेमा लागला आहे, याचं पुस्तक आधी वाचा मग सिनेमा बघा. त्या काळामध्ये रोमियो ज्युलिएटसारखं म्हणा, कितीतरी गॉन विथ the विंडसारखं हे सगळं वगैरे शांताबाईंनी आम्हाला समजून सांगितलं.
वा वा.
तो भाऊ जेलमध्ये गेलेला, त्यावेळेला सगळं चळवळीचं वातावरण होतं, इकडच्या चिठ्ठ्या पोचव तिकडे चिठ्ठ्या दे असं थोडंसं होतं. बुलेटिन्स निघायची. ते एक बुलेटिन माझ्याकडं खरं म्हणजे आत्ता आत्तापर्यंत होतं की आपले माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील हे सांगलीच्या जेलमधून पळाले, त्याचा उल्लेख असलेलं बुलेटिन माझ्याकडं होतं की वसंत पाटील हा असा असा पद्धतीने पळाला आणि ती गोळी त्यांच्या खांद्याला कशी लागली होती असं होतं.
हो, सांगली.
तर हे वाटायचं काम आम्ही थोडंसं करायचो.
पण त्याच्यानंतरच्या दोन तीन ज्या चळवळी घडल्या महाराष्ट्रामध्ये विशेषतः, एक म्हणजे पंढरपूरचा मंदिर प्रवेश गुरुजींनी, आणि त्यासाठी संबंध महाराष्ट्र जागवण्याचं कार्य एका कलापथकाने केलं, त्या संबंधी जरा बोला ना.
हां हां हो, एक कलापथक निघालं होतं. त्यावेळी कलापथक निघालं होतं. लीलाधर हेगडे आणि माडगुळकरांचे एक बंधू भालचंद्र माडगुळकर, भालू मास्तर, वसंत बापट, त्यानंतर सदानंद वर्दे, या सगळ्या मंडळींनी गाणी पोवाडे असं म्हणून हा हा जो विठ्ठल मंदिराचा हरिजनांना प्रवेश मिळावा याच्याकरता ज्या प्रचारसभा झाल्या याच्यामध्ये हे कलापथक पहिल्यांदा निघालं.
भालू मास्तर.
आणि गुरुजी त्यावेळेला संबंध महाराष्ट्रभर फिरत होते. तर पुण्यामध्ये गुरुजींच्या बरोबर आम्ही स्वयंसेवक होतो. त्यांच्या दोन मोठ्या सभा पुण्यात झाल्या, एक तर काँग्रेस हाऊसला एक झाली आणि एक शनिवारवाड्यापुढं झाली. तर त्या दोन्ही सभांचे स्वयंसेवक म्हणून मी काम करत होतो, म्हणजे अगदी लहान होतो, परंतु गुरुजींना पाहिलं त्या काळामध्ये आणि अतिशय असा कुचंबलेला, काहीही प्रभाव पडणार नाही अशा स्वरूपाचा त्यांचा तो पोशाख.
बर, असं व्यक्तिमत्व.
पण एकदा ते व्यासपीठावर उभे राहिले म्हणजे तासन तास ज्या पद्धतीनं हरिजनांच्या प्रवेशाविषयी ते बोलायचे आणि त्याच्याकरता सारा इतिहास सांगत असत. मी आठवते काँग्रेस हाऊसच्या सभेला गुरुजी बोलायला उठले आणि महर्षी कर्वे डाव्या हाताला त्यांच्या बसलेले होते मागच्या व्यासपीठावरच. त्यांना उजव्या कानाने काही नीट ऐकू येत नव्हतं, म्हणून त्यांनी गुरुजींचं भाषण थांबवलं. त्यांनी तिकडं जाऊन बसले आणि डाव्या कानाने नीट ऐकू येतं म्हणून गुरुजींना म्हणाले आता बोला, आता मला ऐकू येईल जरा.
वा,
आणि सारखं टाळ्या मारत होते महर्षी कर्वे त्या काळामध्ये. खरं सांगायचं म्हणजे त्यावेळा आम्हाला काही कळत नव्हतं. भाऊ स्वातंत्र्य चळवळीत होता, त्या काळात तो जेलमध्येही गेला होता. परंतु आम्ही पहिल्यांदा संघात जात होतो. आमचा जो ग्रुप होता तो, हो, तर संघामध्ये एक विठोबा ते मंदिराच्या पाठीमागे एक छोटंसं पटांगण होतं, त्याच्यामध्ये ती शाखा भरली जायची.
काय सांगताय?
आम्ही सगळे मंडळी आपल्याला खेळायला तिथं मिळेल म्हणून तिथं गेलो. झाली एकदा अशी गोष्ट की माझा जो मी मगाशी इब्राहिम म्हणून उल्लेख केला होता ना, तर आम्ही तिथं गेलो, 2 दिवस तिथं खेळलो. त्यानंतर त्यांनी एकेकाची नावं बिवं विचारायला सुरुवात केली आणि त्याला विचारलं तू कोण? तो म्हणाला मी येबू, म्हणजे इब्राहिम. बरं बरं. आणि नंतर आम्हाला सांगितलं की त्याला नका आणू, तुम्ही <laughs> त्याला आणायचं नाही. तर आमच्यातलंच एक आमचा संगडी इथं नाही म्हटल्यानंतर आम्ही ते सोडूनच दिलं, ती शाखा सोडून दिली. योगायोग असा की त्यावेळेला आप्पा महादेव आणि लालजी कुलकर्णी यांनी खड्डा पटांगण शाखेवर त्यावेळेला सेवादलाची शाखा सुरू केली. तर आमच्यापैकी कोणतरी सांगितलं की अरे तिकडेही असं काहीतरी झालेलं आहे, तिथं खेळायला मिळतं. तर आम्ही तिकडे गेलो. तिथं मात्र त्यांनी सांगितलं की सगळ्यांना घेतलं, म्हणजे त्याच्यामध्ये इबोलाही घेतलं, त्यानंतर आव्हाड नावाचा आमचा एक ख्रिश्चन मित्र होता, त्यालाही सर्व मिळून आम्ही तिथं गेलो.
तुम्ही तिथं रमलात,
हो, नाही, पहिल्यांदा ते नंतर लक्षात आलं की या मंडळींच्यामध्ये राहणं आणि माझा भाऊजी चळवळ करतो याचं कुठंतरी एकमेकांशी नातं आहे, हे मला जाणवलं.
एक नातं आहे.